सण रीतिरिवाज हे माणसांनी धुळीत मिळवलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून अक्षरशः संताप व्यक्त होईल. हा व्हिडिओ नक्की काय तो पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सर्वत्र होळी आणि रंगपंचमी साजरी केली जाते, परंतु या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पायऱ्यावरती पती पत्नी उभा आहेत आणि या दोघांवरती अचानकपणे पाण्याचे फुगे मारले जातात. परंतु माणसांनी असा घोळका आणि रिंगण केलेलं आहे की इथं कोण आलं तर त्यांना अशा प्रकारे झोडपून काढायचं. खरोखरच हे खूप लाजिरवाणं दृश्य आहे. अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. अनेक लोक सण हे साजरे करत असतात, परंतु ते ज्या प्रकारे सण हे साजरे करतात ते पाहून अक्षरशः संताप व्यक्त होतो. अशा प्रकारे किंवा अशा प्रकारचे सण जर साजरे केले तर एक दिवस हे सण हे निश्चितच बंद पडतील. सण हे साजरे करा, पण टवाळखोरपणे सण हे साजरे करू नका, अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.